नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, आज आज तुम्हाला मी मस्त असं नाशिक नाशिककडे म्हणजे आमच्याकडे काळ्या मसाल्याचं मटणाचं कालवण बनवलं जातं. खूप मस्त लागतं मैत्रिणींनो. याच्यामध्ये फक्त कालवणामध्ये तेलाचा आणि मसाल्याचा थोडा जास्त वापर करायचा आणि बाजरीच्या भाकरीबरोबर खूप छान लागतं मैत्रिणींनो. नक्की माझ्या पद्धतीने एकदा तुम्ही करून बघा. आणि मसाला आमचा असतो ना, जो बनवलेला आपला वर्षभराचा मसाला असतो, त्याच्यामध्ये आम्ही सुकं खोबरं, कांदा, लसूण हे सगळं टाकलं जातं. त्याच्यामुळे एकदम मस्त असा मसाला पण असतो, त्याच्यामुळे कालवणाला पण छान अशी टेस्ट येते. तर मसाला काय बनवायचा ते मी तुम्हाला दाखवते. तर ते मी ते चार मोठे कांदे चिरून घेतलेले आहेत, उभे चिरून घेतलेले, पातळ म्हणजे लगेच भाजला जातो कांदा. तर कांदा आपल्याला तेल टाकून थोडंसं तेल टाकायचं आहे, म्हणजे कांदा लगेच भाजला जातो. तर मी कांदा भाजून घेत आहे, थोडंसं तेल टाकायचं. आता कसं भरपूर बाजारात ओले कांदे आलेले आहेत, त्याच्यामुळे लवकर कांदा भाजला पण जात नाही. तर आता कसं मुंबई साईडला म्हणजे इकडे जिकडे चूल नाही तिकडे कांदा आपण गॅस म्हणजे तव्यावरती गॅसवरती भाजला जातो. पण गावाकडे काय करतात मैत्रिणींनो, चुलीमध्येच कांदा, लसूण आणि खोबरं खोबरं असतं ना, एका तारेला लावून ते चुलीमध्ये टाकतात. एकदम हार पडलेला असतो ना त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये टाकतात. एकदम मस्त असं भाजून निघतं चुलीमध्ये कांदा, खो लसूण आणि खोबरं तारेला लावलेलं असतं, ते मस्त असं भाजून निघतं. म्हणजे बघा किती गॅस पण वाचतो आणि छान टेस्ट येते मैत्रिणींनो त्याने. आणि तुम्हाला तसं जर बनवायचं असेल तर गॅसवर कसं जाळी ठेवायची आणि त्याच्यावरती खोबरं आणि कांदे म्हणजे कांद्याची साल काढून घ्यायची आणि मध्ये थोडासा काप मारायचा आणि कांदा, लसूण आणि खोबऱ्याची वाटी. आता जाळी मिळतात ती गॅसवर ठेवून तुम्ही तसाही कांदा तसं पण मी बनवते, तसं पण खूप छान लागतं. तर आता बघा इथे आपला कांद्याचा थोडा कलर पलटलेला आहे. आता लसूण घ्यायचा आहे, तर मी लसूण टाकून घेते. थोडंसं तेल टाकून घेतलं आहे आणि लसूण टाकून घेते याच्यामध्ये. आणि कसं गावी बनवतात ना मैत्रिणींनो, चुलीवरचं बनवतात ना, ते एकदम अप्रतिम चव लागते या कालवणाची, खूप भारी लागतं, एकदम मस्त लागतं बाजरीच्या भाकरीबरोबर. आणि नक्की मी गावच्या पद्धतीनेच तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणजे गावी जसं बनवतात, आमच्याकडे जसं बनवतात तशीच रेसिपी मी तुम्हाला दाखवत आहे. क नक्की करून बघा, मस्त लागतं एकदम. तर आपला लसूण पण परतून झालेला आहे आणि त्यामध्ये मी टाकलेले आहे धने टाकलेले आहेत, खसखस टाकलेली आहे आणि दोन तेजपत्त्याची पानं टाकली. तेजपत्ता टाकला ना मैत्रिणी, तेलामध्ये खसखस, धने आणि तेजपत्ता आपल्याला परतून घेत आहोत, तर मस्त टेस्ट येते त्याने पण. आता इथे कांदा वगैरे सगळं मस्त असं परतून झालेलं आहे. तर बघा कांद्याचा कलर पलटलेला आहे. याच्यापेक्षा पण तुम्ही काळा करू शकता, म्हणजे का कांदा भाजण्याच्या मागे कलर मस्त येतो कालवणाला. तर आपला कांदा मस्त भाजून झालेला आहे. आता एका प्लेटमध्ये मी तो साईडला काढून घेतलेला आहे.
आता एक वाटी इथे मी खोबऱ्याची घेतलेली, खोबऱ्याचे पातळ असे बारीक काप करून घेतले. तुम्ही खोबरं किसून घेत असाल तरीही चालेल, पण मी काप करून घेतलेले, पातळ काप करायचे नाही तर मिक्सरच्या भांड्यामध्ये अडकू शकतात. तर एकदम असे पातळ काप करून घेतलेले आहेत. आणि खोबरं पण आपल्याला एक मिनटासाठी तव्यावरती मस्त भाजून घ्यायचं आहे. तर इथे बघा मी खोबरं भाजून घेत आहे. आणि आपल्याला कोथिंबीर घ्यायची, याच्यामध्ये अद्रक पण घ्यायचं आहे. तर बघा खोबरं पण आपलं मस्त प भाजून झालेलं आहे. खोबरं जास्त काळं नाही करायचं, नाही तर कडवट लागतं. आपण कांदा कांदा किती भाजू शकतो, तर फक्त कच्चेपणा खोबऱ्याचा जाईपर्यंत आपण खोबरं परतून घेतलेलं आहे. तर आता बघा मसाला तयार झालेला आहे आपला. खो मी लसूण घेतलेला आहे आणि अद्रक घेतलेला आहे त्याच्यामध्ये. आता आपला खो म्हणजे मसाला जो भाजलेला आहे तो थंड होतोय तोपर्यंत आपण मटणाला फोडणी देऊन घेऊया. ते तेल तेल टाकून घेतलेलं आहे मी, कांदा बारीक चिरलेला टाकलेला आहे आणि त्यानंतर मी टोमॅटो टाकलेला आहे, अर्धा मीठ टाकून घेतले, हळद टाकलेली आहे. कांदा टोमॅटो मस्त असा परतून घ्यायचा आपल्याला तेलावरती. आणि मटण स्वच्छ साफ करून घेतलेलं आहे मी आणि चार ते पाच पाण्याने मीठ टाकून धुवून घेतलेलं आहे मैत्रिणींनो. व्यवस्थित असं साफ करून घेतलेलं आहे आणि पाणी पूर्ण निथरून घ्यायचं. आता आपला कांदा टोमॅटो वगैरे सगळं व्यवस्थित परतून झालं, त्याच्यामध्ये मी मटण टाकलेलं आहे. आणि मटण पण आपल्याला याच्यात मटणाचं पूर्ण पाणी सुकेपर्यंत आपल्याला कांदा टोमॅटोमध्ये व्यवस्थित परतून घ्यायचं. मी कढईमध्ये कढईमध्ये का दाखवलं मैत्रिणींनो, कुकरमध्ये दिसलं नसतं म्हणून मी कढईत अगोदर फोडणी देऊन घेते आणि त्यानंतर मी कुकरला शिजायला टाकणार आहे. आणि एक साईडला मी पाणी पण गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. आणि याच्यामध्ये थोडंसं गरम मसाला पावडर असते ना आपली एव्हरेस्टची, ती टाकायची याच्यामध्ये. तर बघा मी गरम मसाल्याची थोडी अर्धा चमचा असेल तेवढी टाकून घेतली. हे अर्धा किलो मटण आहे. आणि मस्त कांदा टोमॅटोमध्ये व्यवस्थित परतून घ्यायचं. कसं वास येत नाही मग पूर्ण त्याचं पाणी आपल्याला याच्यामध्ये सुकून घ्यायचं आहे कांदा टोमॅटोमध्ये. म्हणजे आता आपण हे परततोय पूर्ण सुकं करायचं आहे. त्यानंतर आपल्याला त्या याच्यामध्ये कोमट पाणी टाकायचं आहे. तर इथे कुकरमध्ये मी टाकून घेते आणि कुकरला तीन ते चार शिट्ट्या फुल गॅसवर करायच्या. त्यानंतर दोन ते तीन शिट्ट्या कमी गॅसवर होऊन द्यायचं. त्याने मस्त मटण पण आपल्या शिजलं जातं आणि छान सूप तयार होतो आणि मटणातला पूर्ण अर्क सुपामध्ये उत उतरला जातो आणि छान लागतं मटण. एकदम फुल गॅसवर नाही शिट्ट्या करायच्या, सगळ्या कमी गॅसवर पण दोन ते तीन शिट्ट्या करून घ्यायच्या. छान मऊसूत असं मटण शिजलं जातं. तर इथे कुकरला मी शिट्ट्या करून घेत आहे.
आणि नक्की करून बघा तुम्ही हे मटणाचं असं कालवण माझ्या पद्धतीने. तर इथे जवळजवळ तीन ते चार शिट्ट्या झालेल्या आहेत. आता मी कमी दोन ते तीन होऊन देते शिट्ट्या. कसं मटणावर पण असतं, कधी कधी एकदम निब्बर मटण असतं, कधी कोवळं पण असतं, त्याला पण कमी जास्त शिट्ट्या लागतात. कधी कधी एकदम पटकन शिजल्याही जातं मटण. तर इथे मी कमी गॅसवर नंतर ठेवून शिट्ट्या करून घेते. आणि आता माझा मसाला पण थंड झालेला आहे. मी मसाला वाटून घेते तोपर्यंत आपलं कुकर थंड होते तोपर्यंत एक साईडला मसाला वाटून घेते. मैत्रिणी, मसाला ना आपण मिक्सरला जेव्हा वाटतो ना एकदम पाट्यावर वाटतो तसा बारीक वाटायचा आणि पाणी थोडं थोडं करून टाकायचं मिक्सर म्हणजे आपण जेव्हा मसाला वाटतो तेव्हा एकदम पाणी टाकून मसाला नाही वाटायचा. मसाला माझा वाटून झाला, कुकर पण झाला आहे. आता आपण इकडे फोडणी तयार करूया. तर फोडणीसाठी मी टोप ठेवलेला आहे आणि इथे तेलाचा वापर आहे ना मैत्रिणी थोडासा जास्त करायचा. तर टोप आपला मस्त तापलेला आहे. तर याच्यामध्ये मी तेल टाकून घेतले. तेल बघा मी किती टाकलेलं आहे. तेल थोडं जास्त टाकायचं, मस्त अशी तरी आली पाहिजे. आणि मसाला बघा की एकदम बारीक असा वाटून घेतलेला आहे. आता जो वाटलेला मसाला होता तो मी तेलामध्ये टाकून घेत आहे. तर बघा आता आपल्याला हा मसाला आहे ना मैत्रिणींनो एकदम तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे. लगेच तेल सुटलं जातं, लगेच परतला जातो, कारण मसाला आपण सगळा भाजलेला आहे, कांदा खोबरं वगैरे सगळं. त्यानंतर हळद टाकून घेतलेली आहे मी, मीठ टाकलेलं आहे. मस्त एक मिनिटा मिनटासाठी मग मिक्स करून घ्यायचं. बघा कोथिंबीरने मस्त असा कलर आलेला आहे. आणि आमचा हा घरगुती मसाला आहे मैत्रिणींनो, कांदा खोबऱ्याचा तो टाकून घेत आहे. मस्त कमी गॅसवर आपल्याला तेल सुटेपर्यंत मसाला परतून घ्यायचा आहे. म्हणजे मसाल्याचा जरासा कलर बदलला पाहिजे, इतपत आपल्याला कळतं. लगेच बाजूने आपल्या मसाल्याला तेल सुटतं तोपर्यंत आपल्याला मसाला परतवायचा आहे. आणि एक साईडला कुकर पण थंड झालेला आहे, तो कुकर खोलून घेतलेला आहे मी. मसाला परतवायची बिलकुल घाई नाही करायची. आणि आपण नंतर मटण याच्यामध्ये टाकल्यानंतर बी आपल्याला चार ते पाच मिनिट आपल्याला कमी गॅसवर हे शिजून द्यायचं आहे कालवण. त्याने मस्त शेवटी आपल्या कालवणला खूप छान मैत्रिणी तरी येते आणि खूप छान दिसतं आणि टेस्ट पण तेवढीच भन्नाट होते. अगदी चुलीवरच्या कालवणापेक्षाही छान लागतं. नक्की करून बघा तुम्ही असं. तर मी कढीपत्ता टाकून घेतलेला आहे. तर बघा हेच मेन असतं, आपला मसाला भाजाय म्हणजे तेलामध्ये परतायलाच वेळ जातो. तर मस्त परतून घ्यायचं आहे तेलामध्ये. तर बघा आपल्या मसाल्याचा कलर पण बदललेला आहे आणि मसाल्याला कलर पण म्हणजे तेल पण सुटलेलं आहे साईडने.
तर मसाला आपला मस्त असा परतून झालेला आहे. आता आपण त्याच्यात मटण कुकरला शिजवलेलं होतं ते टाकून घ्यायचं आहे याच्यामध्ये. मसाला झालेला आहे परतून. तर बघा मस्त परतलेला आहे. आता कुकर पण थंड झालेला आहे आणि मटण एकदम मस्त असं शिजलेलं आहे. आता मटण टाकून घेतलं आहे मी त्याच्यामध्ये. आणि नंतर पण मैत्रिणी याच्यामध्ये टाकताना ना जरासं कोमट पाणी टाकायचं, वेगळी टेस्ट येते. थंड पाणी टाकलं ना वेगळी टेस्ट येते कालवणाची. तर थोडंसं कोमट पाणी एक साईडला करायला ठेवायचं आपण जेव्हा कालवण बनवायला लागतो तेव्हा. आणि हे कालवण आपल्याला दोन ते तीन मिनटासाठी कमी गॅसवर, अगोदर फुल गॅसवर उकळी येऊन द्यायची, नंतर कमी गॅसवर ठेवून द्यायचं मस्त एकदम तरी येईपर्यंत. म्हणजे आपण जे मसाले टाकलेले आहेत सगळ्या गोष्टी, मटण, कांदा, टोमॅटो मस्त असं एकजीव होतं सगळं. तर बघा इथे उकळी आलेली. आता कमी गॅसवर मी झाकण अर्धच ठेवायचं आणि मस्त शिजून द्यायचं. मैत्रिणी, हा मटणाचा कालवणाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला एक कॉमेंट करा प्लीज. आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. कोण नवीन मैत्रिणी असेल चॅनलला प्लीज माझ्या सबस्क्राईब करा. बाय मैत्रिणींनो.